Welcome back to my channel. आज आहे कार्तिक अमावस्या आणि त्यामुळे संडे असूनही मी लवकरच उठले आणि मस्तपैकी देवांची पूजा करून घेतली. देव पितांबरीने स्वच्छ घासले, देवासमोर छान अशी रांगोळी काढली आणि दारासमोर पण छान अशी बॉर्डर रांगोळी काढली, त्याच्यावर हळदी कुंकू असं टाकलं. तर रविवारचा दिवस मी कसा घालवला हे मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे आज मी उशिरा उठली नाही, तर आज मी लवकरच उठली आहे नेहमीप्रमाणे. आणि नंतर 4 वाजता ना मी आणि माझी फ्रेंड आमच्या दोन्ही पण छोट्या छोट्या पिल्लांना घेऊन खाली गेलो आणि तिथे हॅलिपॅडच्या इथे ना मस्त खेळतात हे दोघंजणं, त्यामुळे इथे हॅलिपॅडच्या इथे 4 वाजताच गेलो. आणि तसं म्हटलं तर हिवाळा असल्यामुळे ना ऊन पण इतकं नव्हतं. तर रितू मस्त खेळते आणि मितांश पण खूप छान खेळतो इथे. तर ही माझी खूप बेस्ट फ्रेंड आहे. तशा तर आम्ही सगळेच बेस्ट फ्रेंड आहेत, तरी पण सरला म्हणजे आम्ही नेहमी, मी हिच्यासोबतच नेहमी कुठेही जाते, कुठेही. आणि एक दक्षची मम्मी आहे, त्यांच्यासोबत पण मी कुठेही जाते. कबुतरं तुम्ही बघू शकता, इतके छान उडताना दिसले ना, त्याचेही थोडे थोडंसं शूट मी केलं, कारण मला ते खूपच आवडलं, त्यामुळे मी इथे शूट केलं. आणि रितू बघा इथे हॅलिपॅडवर इतकी छान खेळते ना, खूप मस्त. आणि इथे सर्व ग्रीन आहे, तर पडलं तरी काही टेन्शन नसतं. पण हे दोघं इथे खेळतात हे चुकीचं आहे, पण ठीक आहे, म्हणजे ग्रीनवर खेळायला पाहिजे त्यांनी, गवतावर वगैरे. पण म्हणजे हे आता मितांश मोठा आहे ना, मग मितांशच्या मागेच रितू धावते. तर इथे बघा कबुतरांना इथे खायला टाकतात काय काय बरेच जण, आणि मी सुद्धा इथे टाकत असते काय उरलं तर. आणि कबुतरं पण मस्त पोट भरून खाऊन घेतात, मस्त वाटतं हे असं कबुतरांचा थवा. तर शेवटी नेचर is nature असतं. तुम्ही तुमचा रविवारचा दिवस कसा घालवता कमेंट करून नक्की सांगा. आणि रितू दुपारी थोडाच वेळ झोपली, मी तर झोपली पण नव्हते. आणि त्यानंतर मग संध्याकाळी म्हटलं काय करायचं, तर पुलाव करायचा. तर मी पुलाव केला आणि याचा फुल व्लॉग मी लवकरच शेअर करणार आहे, तर तुम्ही तो बघू शकता माझ्या चॅनलवर. आणि मस्त अशी भाज्यांची छान सुंदर अशी क्रॉसमध्ये कटिंग करून घेतली, कारण मला ही अशीच कटिंग आवडते पुलावची. खूप सुंदर आणि अप्रतिम असा कुकरमधला पुलाव बनवला होता, खूपच छान झाला होता. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.